gudhipadwa नवीन संवत्सराची सुरुवात आता लवकरच होणार आहे. त्यानिमित्ताने घरोघरी पाडव्याला पंचांगाचं पूजन होतं. तर महाराष्ट्रात गेली 15 वर्ष प्रकाशित होत आहे सूर्य सिद्धांतानुसार देशपांडे पंचांग. प्राचीन भारतीय खगोल गणित ज्याला म्हणतो आपण त्याला सूर्य सिद्धांत असं म्हणतात. या प्राचीन भारतीय खगोल गणितावर आधारित असा एकमेव देशपांडे पंचांग महाराष्ट्रात प्रकाशित होत आहे. बाकीची जी पंचांग आहे ती पाश्चिमात्य दृग्गणितानुसार प्रकाशित होत असतात. आणि धर्मशास्त्री आपण सणवार, व्रतवैकल्य, श्राद्धपक्ष जे करतो ते सूर्य सिद्धांत पंचांगानुसार करावेत असं आपले आचार्य ग्रंथांमध्ये सांगत आलेले आहेत. त्यामुळे या वर्षीपासून आपण जरूर संग्रही ठेवा देशपांडे पंचांग. याच्यामध्ये विविध सणवार असतील, व्रतवैकल्य असतील, कोणकोणती दानं असतील, तोडगे असतील, वास्तुशास्त्र याची इत्थंभूत आणि सशास्त्र माहिती या पंचांगामध्ये दिलेली आहे. त्यामुळे या वर्षीपासून आपण जरूर संग्रही ठेवा सूर्य सिद्धांतीय देशपांडे पंचांग. तुम्हाला हे पंचांग जर पाहिजे असेल तर या स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावर आपण कधीही संपर्क करू शकता. नमस्कार.